रिद्धी सिद्धी या आश्रमामधील सर्व विद्यार्थ्यांना सविनय जय भीम. आज आपण इथे जय भीम सातारकर सामाजिक संघ संघटना चेंबूर यांच्या विद्यमाने या वस्ती वसतिगृहामधील अनाथ मुलांना काही खाऊचं वाटप आणि त्यांना त्यांचं रेशन हे त्यांच्या सुविधेसाठी या संस्थेच्या वतीने इथे देण्यात आलेलं आहे. आणि खरं म्हणजे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे आणि एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अनेक लोक अनेक पद्धतीची जयंती साजरी करतायत. काय मोठमोठे बॅनर लावून, काय डीजे लावून, काय नाचून जयंती साजरी करतायत, काय मनोरंजनाने जयंती साजरी करतात. परंतु खऱ्या अर्थानं ही जी संस्था आहे जयभीम सातारकर, या संस्थेने अनाथ मुलांना मदत करणं, त्यांना खऱ्या अर्थानं अनाथांचे नाथ आणि ही खऱ्या अर्थाने माता रमाई यांची ही परंपरा आहे. एकोणीसशे एकोणतीस साली माता रमाई या धारवाडला गेलेल्या होत्या. धारवाडला तिथे बाबासाहेबांचा एक वसतिगृह, त्यांचे सहकारी बल्लाराव बळवंतराव वराळे वराळे गुरुजी हे वसतिगृह चालवत होते. आणि माता रमाई तिथे गेल्यानंतर माता रमाईने पाहिलं की तिथल्या मुलांना दोन तीन दिवस झालं जेवणच नाही, कारण जे शासनाचा जो अनुदान मिळायला पाहिजे होतं ते अनुदान बंद झालं होतं, उशिरा झालेला होता तेव्हा, आणि मुलं फार निराशाशी झालेली होते. माता रमाईना ज्यावेळी त्यांना कळालं, खऱ्या अर्थानं ते आजारी होत्या, हवा पाणी बदलण्यासाठी गेलेल्या माता रमाई, आणि त्यांना तिथे गेल्यानंतर मुलं उपवाशी हे कळल्यानंतर माता रमाईने आपल्या सोन्याच्या हातातल्या बांगड्या या काढल्या आणि वराळे गुरुजींना सांगितलं की ह्या बांगड्या तुम्ही मोडा आणि काय असेल ते धान्य आणून मुलांच्या जेवणाची सोय करा. आणि विशेष म्हणजे वराळे गुरुजी त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं, म्हणले रमाई, माता रमाई तुम्ही एकतर म्हणजे तुमच्या बांगड्या म्हणल्या मुलांपेक्षा हे प्रिय नाही मला, कारण ही माझी मुलं आहेत आणि ही उपाशी मुलं असताना मी कशी काय म्हणजे या बांगड्या मिरवणार. म्हणून मग ते वराळे गुरुजी जातात, बांगड्या मोडतात आणि मुलांच्या जेवणाची सोय करतात. हा गुण मला सांगण्याची आठवण म्हणजे एकोणीसशे एकोणीसशे एकोणतीस साली तर त्यावेळी माता रमाईनी जी मुलांची जेवणाची सोय केली आणि त्यावेळी मुलं जेवल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते हास्य पाहून माता रमाईंना अतिशय म्हणजे आनंद झाला. म्हणजे एकतर टीबी झालेले, हवा पाणी बदलण्यासाठी गेलेल्या माता रमाई, त्यांना त्या मुलांची काळजी, कारण ती नऊ कोटींची त्यावेळी माता होती. अशा मातेची खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना आज जयभीम सातारकर या संस्थेने खऱ्या अर्थानं आज मी म्हणतो की चांगल्या प्रकारे त्यांची ही जयंती त्यांनी सुरू केलेली आहे. आणि ह्या जयंतीमध्ये खऱ्या अर्थानं हा जो उपक्रम त्यांनी राबवलेला आहे हा सहा डिसेंबरला सुद्धा ते अनेक प्रकारचे अनेक विविध कार्यक्रम राबवतात, परंतु पहिल्यांदाच अनाथ मुलांच्यासाठी सोय करणं, त्यांच्या जेवणापाणीची सोय करणं, त्यांना खाय खाऊ देणं हा एक अतिशय उपक्रम चांगला त्यांनी सुरू केलेला आहे. आणि या उपक्रमामध्ये खऱ्या अर्थाने त्यांच्यामधले ज्येष्ठ आमचे, कारण ते आंबेडकरी चळवळीचे फार जुने जाणते कार्यकर्ते आहेत, आमचे रमेश बल्लाळ साहेब, त्याचप्रमाणे नितीन कोडले, सतीश पवार सतीश पवार विजय वाघमारे, मजबर सकपाळ, उमेश गायकवाड, अजिंक्य बल्लाळ, सुरेश साळवे, अमोल बल्लाळ, राजेश कांबळे, लीलाबाई सोनवणे, शलाका बल्लाळ आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं खरंच एकदा आपण टाळ्याच्या गजरामध्ये अतिशय चांगलं.